bigg boss 17 हा लोकप्रिय शो सध्या विशेष चर्चेत आला आहे. या शोमध्ये होणाऱ्या भांडणांमुळे हा शो पाहणं रंजक ठरतंय. बिग बॉसचा हा शो पाहून अनेकांनी या कार्यक्रमाला पसंती दर्शवली आहे, तर काहींनी टीका करायला सुरुवात केली आहे, तर अनेकांनी या शोवर नाराजी व्यक्त केलेली पाहायला मिळत आहे. दरम्यान बिग बॉसमध्ये खेळला जाणारा खेळ पक्षपाती असल्याचं मराठी बिग बॉस फेम एका मराठमोळ्या अभिनेत्रीने केलेलं वक्तव्य सध्या चर्चेत आलं आहे. ही मराठमोळी अभिनेत्री म्हणजे रुपाली भोसले. रुपाली भोसले ही आई कुठे काय करते या मालिकेमुळे चर्चेत आली. याआधी ती बिग बॉस मराठीच्या घरात झळकली होती. मराठी बिग बॉसमुळेही तिला विशेष लोकप्रियता मिळाली. दरम्यान हिंदी बिग बॉसवरून अभिनेत्रीने केलेलं वक्तव्य सध्या चर्चेत आलं आहे. रुपालीने इंस्टाग्राम स्टोरी पोस्ट करत bigg boss 17 व bigg boss 17 मधील स्पर्धकांवर टीका केलेली पाहायला मिळत आहे. रुपालीने पोस्ट शेअर करत बिग बॉस आम्ही टास्क खेळून महागड्या वस्तू मिळवायचो, मात्र यांना काही न करता 7 स्टार हॉटेलची ट्रीटमेंट मिळत आहे. केसांची ट्रीटमेंट करायला बाहेरून लोक येतात, कमाल आहे. मनारा व अंकिता यांच्या भांडणानंतर वीकेंड का वारमध्ये मनाराला हे सांगण्यात येतं की तिला मोठ्यांचा आदर करता येत नाही. ईशा कोणाचा आदर करते? ती सगळ्यांबरोबर आदर न ठेवता बोलते, मात्र तिला कोणी काहीच बोलत नाही का? हां, ती 19 वर्षांची आहे म्हणून असावं, असं म्हटलं आहे. दुसऱ्या पोस्टमध्ये तर एकीकडे मनारा अंकिताचा आदर न करता बोलली, तिच्याशी भांडली तेव्हा तिला बरंच काही बोललं गेलं. अंकिता रिंकू मॅम बरोबर जसं बोलते ते आदराने असतं का? इथे वरिष्ठ वगैरे असं काही येत नाही का? बिग बॉसच्या घरात अंकितासाठी वेगळे नियम आहेत का? बिग बॉस पक्षपातीपणा करू लागला आहे, ते त्यांच्या आवडीचे लोक निवडतात, तुम्ही आधी होता तसे नाही आहात, तिने असं म्हटलं आहे. पुढे रुपालीने अंकिता लोखंडेबद्दल पोस्ट शेअर करत असं म्हटलं आहे की अंकिता पहिल्या दिवशी बोलली होती की मी खूप स्ट्रॉंग आहे, मी खूप मेहनती आहे, मी एकटी हा खेळ खेळणार आहे. प्रत्येक आठवड्यात नॉमिनेशनच्या आधी वा नंतर तू सुशांत सिंग राजपूतचं नाव का घेतेस? सुशांत सिंगच्या फॅन्सकडून तुला वोट हवे आहेत का? सुशांत सिंगच्या फॅन्सकडून तुला वोट हवे आहेत म्हणून तू असं करतेस का? भूतकाळातील गोष्टी न आणता तू तुझा खेळ खेळून दाखव, असं रुपालीने अंकिताला तिच्या इंस्टाग्राम स्टोरीमधून म्हटलं आहे.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.